दिवाळीचा उत्सव उजवाड आणि आनंदाचा भारतभर हो उत्सव व्हडा उमेदीन मनयल्लो वता गोयन दिवाळी साजरी करपाची एक वेगळीच प्रथा असा हंगा रुपी राक्षसाचो नाश करून म्हणजेच वायटाचेर आणि काळोखाचेर जैत मिळवून सगळ्याक पणतो पेटोवन उजवाड आणि आनंदाचा क्षण म्हणून दिवाळी साजरी केली पौराणीक कथेनुसार नरकासूर हो एक दुष्ट राक्षस तो लोकांक खुबच त्रास करताला ते सोळा हजार बैलांक बंदखडीत घालून दौरिले इतकेच तर तो देवांक सुद्धा बदनासलो त्याच्या त्रासातल्या सुटपाक लोकांनी श्रीकृष्णचा धाव केला घमासान युद्ध झाले आणि नरक चतुर्दशीच्या फातोडेर तेजो देवान वध केलो सगळ्याक आनंदी आनंद जालो ही परंपरा ख तरी नष्ट जवळपास पावल्या असे चित्र आज लागला गोय गोयकार गोयकारपणा वांगडा आमच प्रथा परंपरा बी नष्ट असा खो देश आपली संस्कृती प्रथा आणि परंपरांचे उभो असता ह्यो प्रथा परंपरा आमच्या मधली भाऊबंदिकी आमचं सैम आमची जमीन आमचो आनंद तिगोवन दौरपूक शकता पूण हेचेरूच कोणी घालो घातला जाल्यार आमचे गोय काबार जावपाक वेळ लागपाना दिवाळीच्या राती नरकासूर स्पर्धा जाता ते वेगळे पण दिवाळी लक्ष्मी पुजन जाऊन रोखडीच भुरग्यां खातीर मिनी नरकासूर स्पर्धा जाता पळोवन पळून खुबूच दुख्ख दुःख पासून रावना विनाशकाले विपरीत बुद्धी भुरग्यांक आमी हितूंतल्यान कितें शिकवण दितली काय कलियुग तो होच काय आतां आता पुढे असो प्रस्न प्रश्न पडल्याशिवाय रावना समाजान अशो गजाली नकारात्मक भाव निर्माण करता फुडले पिढेक प्रथा परंपरा समजून दिवपाची जबाबदारी जर आम्ही आज जाल्यार जुडे अधोगती निश्चित असा नमस्कार प्रथा चालू असा दिवाळेच्या आदल्या दिसा मारून घरा येतात कारीट फोडास्ती लागतात आणि दिवाळी साजरो करतात तरी असताना एक नवी प्रथा सुरू झाल्या मिनी नरकासूर स्पर्धा ही दिवाळी जाऊन परत एकदा नरकासूर स्पर्धा जाता ही स्पर्धा पटना कारण एकदा नरकासूर दिवाळी आमची साजरी झाली भाऊ मडगावांनी दिंडी जाता या मिनी नरकासूर स्पर्धेचे काय व्हिडिओ पळोवन तर मन अजून खिन्न झाले नरकासूर चढ ऍट्रेक्टिव्ह करतात त्याच्या तोंडातल्या नकातल्या कांातल्या आणि खंयच्यान उजो भायर काडी हे करपाक चक्क ल्हान भुरगीं जळारी पाली झुरळ मारपी विशारी वखद म्हणजेच काला हीट लाल हीट अशा इन्सेक्टीसाईडचा बिंदास्त फव्वारो करी हो अशा सारकिल्लो काळा हीट लाल हीट विशारी गॅस सोडा आणि हो पॉयझनस फवारो आरोग्या खाती श्वसन श्वसनक्रियेक हानिकारक आणि अपघातांक सुद्धा कारणीभूत ठरपाक शकता सांगपाचे तात्पर्य इतकेच की आताच विचार करपाची गरज असा नरक म्हणजेच वायटाचेर आणि दुखाचेर विजय मिळव काय ते सोडून आम्ही ते आमच्या आंगार उडून घेवप हा विचार आम्हाला आताच जाय